असं आहे की दिल्ली विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये लॉच्या विषयामध्ये LLBच्या म्हणजे बॅचलर ऑफ लॉ ही जी परीक्षा असते त्याच्यामध्ये मनुस्मृतीचा कायद्याच्या दृष्टीने अभ्यास करावा असा प्रस्ताव होता. तो प्रस्ताव संमत देखील झाला होता, पण इथल्या टीचर्स असोसिएशननी विरोध केला की मनुस्मृती आणि कायदा याचा संबंध काय. आम्ही जेव्हा हे सगळं बोलत असतो तेव्हा आम्ही पूर्वाश्रमीचे त्यांचे वाक्य आठवून देत असतो. जेव्हा संविधान निर्माण होत होतं तेव्हा मनुस्मृतीच्या पुरस्कर्त्यांनी संविधानाला विरोध केला होता आणि मनुस्मृती हेच भारताचं संविधान असलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. आज त्या मनुस्मृतीला मानणारे महाराष्ट्रात सुद्धा आहेत आणि दिल्लीत सुद्धा बसले आहेत. दिल्लीच्या LLB मध्ये लॉ मध्ये मनुस्मृतीचा अभ्यास करावा आणि कायद्याच्या दृष्टीने मनुस्मृती हा अभ्यास करावा असं म्हणणं या देशाचं दुर्दैव आहे.
सगळ्या विषयासंदर्भात महाराष्ट्रात देखील काही दिवसांपूर्वीच अभ्यासक्रमांमध्ये मनुस्मृतीचा समावेश करण्यासंदर्भात देखील हालचाली होत होत्या. आगामी काळात जर असा प्रकार घडला तर
नाही, असं आहे की मनुस्मृतीचं नाव घेणं, त्याचे श्लोक, त्याचे कायदे, ते कुठल्या कुठल्या मानवी जीवनामध्ये आपण जगतो आहोत. स्त्रीला पशुची वागणूक द्या अशी म्हणणारी मनुस्मृती कायदा होऊ शकते का? स्त्रीचा उपभोगाची वस्तू म्हणून वापर करा असं म्हणणारी हे मान्य होऊ शकतो का? आणि तो भिडे तर त्याच्यावरती कर म्हणे मनु माझा तुकाराम आणि ज्ञानेश्वर पेक्षा श्रेष्ठ आहे, म्हणजे मनु माझा असं जेव्हा भिडे म्हणतो तेव्हा यांची मानसिकता काय ते बघा. आणि त्या भिडेला कुठल्याही प्रकरणात कधी अटक होत नाही. तो आपल्या स्वातंत्र्याला वांझोट म्हणतो, दळबदरी म्हणतो, काय वाटेल ते म्हणतो. अरे स्वातंत्र्य आपल्याला हजारो जणांनी आपले संसार उद्ध्वस्त करून दिलेलं आहे, हे भिडेसारख्या बोलघेवड्या माणसांनी दिलेलं नाही आहे.
सर, दुसरीकडे आता आपण पाहतोय की भाजपचे आमदार गणपत गायकवाड हे मतदानासाठी विधानभवनात आलेले आहेत. मागे एकदा जेव्हा अनिल देशमुख अटकेमध्ये होते त्यांना विरोध केला होता, त्यांना मतदान केलं जाऊ करून दिलं नव्हतं. पण आता गणपत गायकवाड हे मतदानासाठी आले आहेत, तुम्ही कसं पाहताय?
याच्याबद्दल काही बोलण्याचं मला या विषयामध्ये काही स्वारस्य नाही.
अनिल देशमुखांना मतदान करू दिलं नव्हतं, आता गणपत गायकवाड पण आता कोर्टाने त्यांना मान्यता दिली गणपत गायकवाड.
करू दिलं नव्हतं नाही, कोर्टाने नाकारलं. आणि कोर्टाचे काय अधिकार कोर्टाला, कोर्ट हे करेल, आपण कसं बोलणार कोर्टावर?
आज संध्याकाळपर्यंत आता मतदान पार पडेल, त्यानंतर निकाल देखील लागतील. एकंदरीत या निवडणुकीचा कशा पद्धतीने पाहताय? काल 3:30 वाजेपर्यंत देखील बैठका सुरू होत्या.
आमच्या तिन्हीच्या तिन्ही उमेदवार विजयी होतील याची आम्हाला खात्री आहे.
साहब, हिंदी में जानना चाहेंगे मनुस्मृति के के बारे में हिंदी में जानना चाहेंगे आप.
दिल्ली विद्यापीठ के कायदा विभाग ने एलएलबी के कोर्स में मनुस्मृति का कायदा इस विषय पे ये विषय शामिल कर लिया था. फिर टीचर्स का एक बड़ा आंदोलन खड़ा हुआ और उसके बाद उसको फिर निकाला गया. अब मनुस्मृति का कायदा कानून वो लॉ के अभ्यासक्रम में शामिल कर रो, इतनी गंदी मानसिकता किसकी है? मनुस्मृति की सोच रखने वाले आज भी भारत में जिंदा है, यही अफसोस की बात है. जो स्त्री को दास्य समझती है, दास्य संस्कृति को बढ़ावा देती है, स्त्री को उपभोग का वस्तु समझती है, ऐसी मनुस्मृति को हम मान कैसे सकते हैं?
साहब, एक.